मकर संक्रांत म्हटलं की लोक आनंद घेतात तो पतंगबाजीचा. पुणेकरांनीही या पतंगबाजीचा आनंद लुटलाय. या पतंगबाजी दरम्यान जीवघेणा चायनीज मांजा न वापरण्याबाबत पुणेकर जागृत असल्याचं आज दिसून आलं. टॉप ट्वेंटी न्यूजतर्फे या पतंगबाजीचा रियालिटी चेक करण्यात आला. याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिजित पोते यांनी.
सा साधा दोऱ्या वापरण्याने बर्ड्स आणि ॲनिमल्सला आणि आपल्यालासुद्धा काही त्रास होत नाही. आणि त्याहून म्हणजे की चायनीज आणि नायलॉन दोरे वापरणं म्हणजे बंद करा, कारण की त्यांनी आपल्याला आता मध्ये खूप केसेस आलेत की त्यांनी आपल्याला स्क्रॅचेस वगैरे वगैरे येऊ शकतात आणि खूप म्हणजे धोकादायक आहे तो मांजा आणि म्हणून तो मांजा वापरणं अवॉ अवॉ अवॉइड करा आणि आपले इंडियन जुने आणि साधे मांजे वापरत राहा, नाहीतर सिंपल साधा दोरा वापरत राहा.
तो खूप धोकादायक असतो मांजा. आम्ही पण तो साधाच मांजा वापरतो. आजकाल खूप केसेस येतात करके पक्षी वगैरेंना मांजा वगैरे तो कापतो आहे खूप, म्हणजे असं म्हणजे आणि येता जाता रस्त्यांवर लोकांना पण थोडा गळ्यांना असं कापा कापायला जातं आहे. म्हणून माझी एक रिक्वेस्ट आहे करके सगळा सगळेजण साधेच मांजा वापरा, नायलॉन आणि चायनीज मांजा वापरू नका.
नायलॉन मांजा वापरण्यामुळे खूपसे असे केसेस आप आपल्याला बघायला येतात. ते सेफ नाही आहे तो मांजा. आपल्याला सगळ्यांनी दोरा किंवा साधा मांजा वापरायला पाहिजे. तो आजकाल सगळ्यांनी कन्वर्ट झाले ते चायनीज मांजा आता खूप कमी लोकं वापरायला लागले, पण आपल्याला कम्प्लिटली स्टॉप करायचं आहे चायनीज मांजा वापरायचं.
पतंगप्रेमींनी पतंग उडवण्याचा खूप एन्जॉय केला पाहिजे, सगळं केलं पाहिजे. पण त्याचबरोबर हे आत्ता जे बाहेरच्या देशातले म्हणजे चायनीज मांजा येतो तो सगळ्यात हानिकारक आहे. म्हणजे आपल्या झाडांना पण हानिकारक आहे, पक्ष्यांना पण हानिकारक आहे आणि शिवाय आपली जी माणसं आहेत, ज्या लहान लहान मुलं जे पतंग उडवतात त्यांना पण कापू शकतं, हे होऊ शकतं. त्यासाठी प्रत्येकाने बाहेरचे मांजा, चायनीज मांजा जो असतो, जो ह्याचा असतो तो वापरूच नाही. आपला साधा मांजा जो भारतात बनतो आणि जो भारतासाठी हे खरा जुना चाल जो चालत आलेला आहे तोच वापरावा.
मकर संक्रांत म्हटलं की आपल्याकडे धूम असते ते पतंगबाजीची आणि पतंग उडवायची. आपल्याला माहिती आहे की दरवर्षी मकर संक्रांतीच्या सणाला नागरिक पतंग उ- उडवत असतात, पण पतंग उडवताना एक काळजी घेतली पाहिजे ती म्हणजे जो चायनीज मांजा आहे. आपल्याला माहिती आहे की तो चायनीज मांजा किती धोकादायक आहे, अनेक अ, इजा होत आहेत, पक्ष्यांना त्याचा त्रास होतोय. यावर्षी टॉप ट्वेंटीनं रियालिटी चेक करायचा प्रयत्न केला की हा जो चायनीज मांजा आहे तो किती धोकादायक असू शकतो. त्यासाठी आम्ही अ, क- बऱ्याच ठिकाणी गेलो, म- लोकांना संवाद साधायचा प्रयत्न केला. बरेच लोक म्हणतात की आम्ही दरवर्षी पतंग उडवतो, पण आता मात्र आम्ही चायनीज मांजाचा उपयोग करत नाहीये, वापर करत नाहीये. पतंग उडवताना आम्ही साधा दोरा किंवा भारतीय बनावटीचा जो मांजा आहे त्याच मांजाचा आम्ही उपयोग करतो, कारण अ, तो अतिशय धोकादायक आहे. टॉप ट्वेंटी न्यूजचा हा रियालिटी चेक आम्ही करत असताना तळजाईच्या ठिकाणी आलो, तिथंही आपण आत्ता पाहिलं की बरेच लोक जमले आहेत, पण ह्याही लोकांचं हेच म्हणणं होतं की पतंग जरूर उडवा पण चायनीज मांजा टाळा, कारण त्यापासून धोका आहे. कॅमेरामन रोहित सोबत अभिजित पोते, टॉप ट्वेंटी न्यूज, आपली बातमी.
ताज्या बातम्या आणि विविध घडामोडींसाठी टॉप ट्वेंटी न्यूज डिजिटल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.